ही सर्वसामान्य प्रेक्षकांनी दिलेली सणसणीत मुस्काडात. प्रसिद्ध अभिनेत्याची पोस्ट चर्चेत. मराठी सिनेमासृष्टीत सध्या सूरज चव्हाण आणि गौतमी पाटील या नावांची जोरदार चर्चा सुरू आहे. दोघांच्या यशाबद्दल अभिनेते किरण माने यांनी लिहिलेली पोस्ट मात्र चर्चेत आहे. मराठी अभिनेते किरण माने सोशल मीडियावर नेहमीच त्यांची स्पष्ट आणि परखड मतं मांडत असतात. किरण माने यांनी यावेळी एक सणसणीत पोस्ट लिहित सूरज चव्हाण आणि गौतमी पाटील यांच्या यशावर आपली ठाम मते मांडली. मराठी सिनेमासृष्टीत सध्या सूरज चव्हाण आणि गौतमी पाटील नावाची जोरदार चर्चा सुरू. त्यांच्या यशाकडे पाहून काहींना पचवणं अवघड जातंय, हे किरण माने यांनी ठामपणे नमूद केलं. किरण माने यांनी त्यांच्या फेसबुक पोस्टमध्ये लिहिले, उच्चभ्रूंनी हेटाळणी केलेल्या गौतमी पाटीलला नंबर वन चॅनलच्या रियालिटी शोमध्ये घ्यावं लागतं आणि ज्या सूरज चव्हाणवर ते हसले त्याचा सिनेमा येतोय म्हणून प्रेक्षकांवर लादलेल्या सो कॉल्ड सुपरस्टारना त्यांचे सिनेमे पुढे ढकलावे लागतात. ही सांस्कृतिक वर्चस्ववादाला सर्वसामान्य प्रेक्षकांनी दिलेली सणसणीत मुस्काड आहे.